याचे प्रोप्रायटर्स आहे सिद्धेश
ए राजकुमारी, ए राजकुमारी,
यांना देखील धन्यवाद देऊया. त्यांच्या माध्यमातून तीन
फक्त बोल चॅनलला लाईक सबस्क्राईब करा ना शेअर करा.
स्थिती पाहायला मिळाली, मात्र सिंगल वरती समाधान मानावं लागतंय.
Hi guys, Gagan S double three या चॅनलला लाईक अँड सबस्क्राईब करा, शेअर करा.
धावसंख्या एक ने पक्षाला दोन धावा आजच्या दिवसात.
thank you.
त्या प्रवीणचा दमन आहे तर अशा तरी एल ड्रेसिंग मारते लग्नाला शिवले.
ए निषाद, ए निषाद, याला उठून याच्या मॅच झाल्यानंतर मी झोपायला येणार इथं.
असावा आपल्याला. नक्कीच हॅट्रिकची संधी असेल.
अभिषेक आता आहे बॅटिंग आहे, एक विकेट गेली पण बावीस प्लेअर सगळा वन मॅन शो.
इथे प्रथमतः क्षेत्ररक्षण स्वीकारलंय.
मागच्या वर्षी आमच्या टीम मध्ये होता, या वर्षी नाही.
क्षेत्ररक्षण करत असताना नाव छोटू काम मोठं असं अनेकदा आपण पाहिलं. स्लग.
अं, आमच्या बाबा स्पोर्टचे मालक वन अँड ओनली आमचे बाबा आज स्वतः उपस्थित झालेले, ट्रॅक टी शर्ट घालून केला.
गोलंदाज पाटील आपल्या रनआउटवरती सज्ज होत आहेत. पहिला बॉल डॉट, दुसऱ्या बॉलवरती चौकार. करण पाटील विरुद्ध
Gagan H
H double
double three
double थ्रीला चॅनलला लाईक करा आणि सबस्क्राईब करा,
like करा, शेअर.
शेअर.
शेअर पण करा.
कंप्लीट करायचे.
मित्रांनो, आमची टीम पण रेडी आहे. नमस्कार मित्रांनो, नवीन ब्लॉगमध्ये तुमचं स्वागत आहे. अं, कालच एक ब्लॉग अपलोड केला. काल आपली मॅच होती पण काही कारणास्तव नाही झाली. एक मिनिट, काही कारणास्तव ती झाली नाही. अं, आज लीगचा पहिला दिवस आहे आणि हा आमचा ड्रेस आहे पेनू स्पोर्ट घोटावडे. अं, आता निघतो आपण, बाकी आता बघूया. आज खूप मस्ती मजा सगळा होईल, आज सगळी गाणी वाजतील. आणि हा आपला नेहमीचा जुना रस्ता, रस्ता नवीन आहे. रात्रीला भारी लाईटी भेटतात पण. मित्रांनो, हे रस्ते तुम्हाला मी काल दाखवलेच होते, परत एकदा ही नदी दाखवली, नदी नव्हती दाखवली. याच नदीच्या पुलावरून आपल्याला परत जायचं आहे, पण एक टर्न मारून. तो ब्रिज पण खूप जुना आहे. मित्रांनो, इथे बैठकीचा ना खूप मोठा हॉल पण आहे, बघू शकता तुम्ही. आज दुपारी म्हणजे आज बैठक आहे वाटतं. ओव्हरटेक नाही मला सांगितलं, माझ्या जाम मोठी टाकली. आता आपण कुंद वाट्या पोहोचलोय, इथून मग पुढे जायचं आहे आपल्याला. मित्रांनो, हे समोर जे गाव दिसतं त्या गावाचं नाव आहे उचाट. मित्रांनो, या गावात खूप मंदिरं आहेत. उचाट गावाला आपण पोहोचलोय. समोर एक मोठं मंदिर आहे.
आणि मी तीन वर्ष दोन वर्ष काढले तिकडं, अकरावी बारावी या गावात. आणि या गावात कॉलेज आहे. अं, आमच्या गावापासून दहा बारा किलोमीटर आहे. आणि हे मंदिर आहे जागेवरच. मित्रांनो, हे कॉलेज आहे. इथं ते सुंदर असं स्टेडियम नाही, ग्राउंड स्टेडियम जे पण आहे. बंधू, डेंजर कपडे आहे ना तुमचा. डायरेक्ट आपली गाडी स्टेज जावं लागेल भाई. मित्रांनो, आमची टीम पण रेडी आहे. कोण शेट पण आलेले आहे आज. फायनली आमची टीम आलेली आहे. अरे मग खेळाडू कक्षामध्ये अगोदर बसलं ते.
चॉईस प्लेअर अंडरिंग केला गेलता.
<laughs> चॉईस चॉईस प्लेअर आमचा हार्ड गेला गेला होता.
आणि प्रत्येक टीमचा कर्णधार आजचा
एक मॅच जिंकला, आता दुसऱ्या मॅचला जाणार आहे तो.
कुठं मॅच आहे?
कर्णधार आणि आपल्यापर्यंत या ठिकाणी नियमावली पोहोचवलेली आहे आणि त्याकरता आपला संघनायक आणि संघ मालक या सर्वांना विनंती आहे की आपण या ठिकाणी खेळपट्टीवरती यायचं.
फायनली सेलिब्रेशन चालू झाल्या, लीग चालू झाल्या.
हॅलो, कुठे?
आमची टीम पण रेडी आली.
आता ओपनिंग चालू होते, पण ये लवकरच. आता
ही पण आमची साधी गरिबांची टीम आहे.
चिंचवली.
आमचे कॅप्टन मन चालू आहे, चालू आहे.
सागर
आमचा स्पॉन्सर.
त्या प्रवीणचा दमन आहे तर अशा तरी आयटीची ड्रेसिंग मारते लग्नाला शिवले.
जमलाय ना जायला त्याचा लगेच जमलाय.
नाही जमलेल, नाही जमलेल.
हो, दमलेले दमलेले त्याचा लग्न प्रवीणचा.
आणि गगन आता ब्लॉग बनवतो. गगन गगन ब्लॉग बनव.
बनवणार.
शंभर टक्के.
आजचा ब्लॉग लय भारी झाला त्याचा कालचा.
स्पॉन्सर काय बोलतो? काय आला मॅचचा? काय आला?
तर या ठिकाणी सर्व संघाचे संघ मालकांचा करूयात आपण असोसिएशन अंतर्गत प्रीमियर लीगचा हा आयोजन आपण पाहतोय आणि त्याचं अनावरण आपण या सर्व संघ संघाच्या माध्यमातून करत आहोत.
फायनली ट्रॉफीचं उद्घाटन झालेलं आहे. भव्य दिव्य अशी ट्रॉफी आहे.
आपण सुरू करणार आहे त्यावेळेला आपल्या ज्या डोक्यावरती कॅप आहे ती सर्वांनी काढून ठेवा.
असं काय नसतं रे कॅपचा.
आणि डोळ्यावरचा जे गॉगल आहे, गणपती बाप्पाच्या चरणी आपण नतमस्तक होऊया. गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
मोरया मोरया
पुरस्कर्ते आपण या आता. जय निश्चयाचा महामेरू, बहुती जनासे आधारू, अखंड स्थितीचा निर्धारू, श्रीमंत योगी, अखंड हिंदुस्थानाचा आराध्य दैवत राजा शिवछत्रपती चरणी त्रिवार मानाचा मुजरा.
जय.
आणि आता श्रीफळ वाढण्याचा कार्यक्रम इथे संपन्न करत आहोत. पुरस्कर्ते आपण या रोहित भोईर आपल्या शुभास्ते इथे श्रीफळ वाढण्याचा कार्यक्रम संपन्न करतोय.
ये दिप्या लाईनीत उभा आहे ना. हो ना.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
मोरया मोरया.
पाटील नडवली आपण या ठिकाणी मंचावरती येऊन स्थानापन्न व्हायचं आहे.
फायनली उद्घाटन झालेलं आहे.
आपलं मनपूर्वक हार्दिक स्वागत.
आता पहिली मॅच चालू होईल.
हा नाही काय टाकून नाही आणला
फायनली पहिल्या मॅचला सुरुवात झालेली आहे.
तदनंतर या ठिकाणी संघमालक सन्माननीय कल्पेशजी पाटील या ठिकाणी उपस्थित आहेत, त्यांना विनंती आहे
भाव्या
भावेश इकडे तू अध्यक्ष.
तर थेट तुम्हाला दोन धावांची पेनल्टी दिली जाईल.
भाव्या इकडे, भाव्या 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 भावा.
भावेश येतो का नाही? याद आहे का नाही?
हा भाव्या बोल काय. बेस्ट ऑफ लक भाव, best of luck भाव, best of luck, best of luck, best of luck.
Best of luck, best of luck, best of luck
धाव
ते आता त्याला बेस्ट ऑफ लक जोश लागला sir.
Bittu Sheth match किती आहे?
Best of luck, best of luck आहे.
Best of luck. कोण आहे हो? अरे अभि तुला मग भावा.
ए बिट्टून धरून ठेव पहा हलतात.
<laughs>
त्याचे प्रोप्रायटर्स आहे सिद्धेश पाटील खंडाळा यांना देखील धन्यवाद देऊया.
हे राजकुमारी, हे राजकुमारी
त्यांच्या माध्यमातून तीन की प्रकाश झोतातले सामने आम्हाला खेळायचे आहेत.
दीपेश सर, विनायक माली,
अखेरकार हे स्वप्न आज पूर्ण झालंय.
बोल ना काहीतरी इथं काय.
बोल काय करता, कुठं चालले
लाईक अँड सबस्क्राईब पाणी प्यायला. ए sir Like and subscribe
sir? channel चॅनेलचा promotion
परत बोल, सबस्क्राईब
परत
चला क्षेत्ररक्षण
परत
बोला.
लावून घ्या आणि इथून टायमरला जसं पहिला बॉल deliver होईल टायमरला सुरुवात केली जाईल.
ओके share
सूचना लक्षात घ्या पुन्हा एकदा, तुम्हाला कंप्लीट करायचे.
फक्त बोल चॅनलला लाईक सबस्क्राईब करा ना शेअर करा.
पुढचा बॉल घेऊन कोण गणेश सज्ज झाला Vilas करता.
Gagan H double three, Gagan H double three.
lower full toss समोरच्या दिशेने बॉलला खेळून काढला.
Gagan Yash double three.
along the carpet long off मध्ये थोडीशी चुकी पाहायला
हा
Hi guys, Gagan H double three या चॅनलला लाईक अँड सबस्क्राईब करा, शेअर करा.
मिळाली, मात्र सिंगल वरती समाधान बाळगावं लागतंय. धावसंख्या एक ने पुढे सरसावत असताना दोन धावा आजच्या दिवसात
thank you. आमचे मित्र निवृत्ती दादा आपल्या टीमसाठी थोडीशी मेहनत करताना प्राऊड मोमेंट आमच्या टीमसाठी.
खूप चांगला स्ट्रोक सजवला गेला.
निवादा शंभर टक्के.
चौकार या स्पर्धेतला पहिला आलाय विलास सुतेकर.
सागर भावाला भावाला
ये ना इकडे ना. Gagan double three या चॅनेलला लाईक आणि सबस्क्राईब करा. Gagan H double three गग सबस्क्राईब करा.
लाईक आणि
बोल ना.
अरे
अरे ये ना.
भाऊला पण सबस्क्राईब बोलता येत आहे. आमचा स्पॉन्सर आलेले आहे कपडे चेंज करून.
गगन
ए बोल ना, चॅनेलला लाईक करा, शेअर करा, त्या बोल ना.
चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.
ते पच्छापूर टीमचे sponsor.
Gagan H double three Gagan double double Gagan H
हा बोला.
काय बोलू आता?
double three चॅनेलला लाईक सबस्क्राईब करा.
चॅनलला लाईक <laughs>
इन मध्ये घेऊ म्हणा म्हणजे झाला.
हा घे ना, बोल ना तू.
तू बोल ना. नाही तू बोल.
इन मध्ये घेतला तर बरा होईल.
अरे बोल ना.
नाही नाही आमच्या चॅनलला, माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, बोल.
Gagan H Gagan H double three
Gagan H
H double
double three
double थ्रीला चॅनलला लाईक करा आणि सबस्क्राईब करा,
like करा, शेअर.
शेअर.
शेअर पण करा.
मित्रांनो टीमसाठी नाश्ता घ्यायला आलोय कुडूसला. बाकी काय नाही, बघू आता. कुडूसला आलोय, लय ट्रॉफिक, लय धूल खाल्ले मित्रांनो. वडापाव घेतलाय, ज्यांना भूक लागेल त्यांना. हा मोठा प्लेअर आहे, त्यांना केली घेतलेत. करण तू काय खाणार आहे? <laughs>
ते मला सारखा सारखा फारच
दुसऱ्या क्रमांकाचा बॉल
एक पण मॅच झालेला आहे, पण पोरांना नाश्ता फुले बाई.
इकडे मार, इकडे मार.
ए
बाबा स्पोर्ट्स केळी संघाकडून
ये ना, केला घे मला केला.
ए पटकन खा, निवाला हो.
हे मिरच्या घे.
ए निवादा आलू खाना.
मला जास्त नको, एकच दे. मी हा
मला केला दे निवा तिथून.
पाहू शकाल धावा धावफलकावरती जोडल्या जातात एकच्या साह्यानं.
तिघांचा घे आमच्या टीमचा.
ब्रो
काय पाहिजे तुला?
ए ए ए ए हलकट प्लेअर, भिकारी प्लेअर आपला.
या आईला
ए ए ए ए थांब, केला ते त्याला. हा बोल
हा ए,
रुपया केला.
बोल. ए थांब, चॅनलला प्रमोशन करायला लागला, बोल.
हा,
चॅनलला लाईक करा, शेअर करा, बोल.
केला दिल्याबद्दल चॅनेलला लाईक
दे रुपयाला.
सध्या क्रिकेटचा खेळ आपण पाहतोय फोर्टी फाय पंचेचाळीस धावा धावफलकावरती.
करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.
बंधू स्ट्राईकला निशान आहे शरद, शंभर टक्के पहिला बॉल मारेल. बोललो ना तो बाय. चौका.
फटका चांगला आहे, प्रॉपर स्वीपर कव्हरच्या क्षेत्रामध्ये फेकला. वरती आता सध्या गेलाय.
भाऊ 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 इकडे भाऊ.
काही काळ असा होता की थोडासा तांत्रिक बिघाड आला होता त्यांच्या त्या वाहिनीवरती आणि म्हणून
याला उठून याच्या मॅच झाल्यानंतर मी झोपायला येणार इथं. गाडीवर घरचा काढून आणला वाटतं.
चांगला आपण इथे पाहिला,
मयूरला पहिले पाठव, पहिलं मयूरला पाठव झाडाला.
खूप चांगला सध्या आपण पाहिला चेंडू.
ए निषाद, ए निषाद,
नक्कीच एका ओव्हरच्या समाप्तीनंतर धावसंख्या स्कोर लागली गेली आहे सोळा धावा.
नीट फिल्डिंग करा लावड्या.
Wicket right arm over the wicket. पहिला चेंडू, काय चेंडू होता का
असावा आपल्याला.
आपण दोन दिले ना त्याच्यात दोन तीन इम्पॅक्ट आपण ठेवले.
नक्कीच हॅट्रिकची संधी असेल निकेत गोरे याला. मी म्हणालो होतो नक्कीच क्षमता आहे निकेतकडे, अष्टपैलू अष्टपैलू खेळाडू आहे नक्कीच पच्छापूर.
इम्पॅक्ट म्हणजे बॅटर तो आपल्याला कधी घेऊन येतो. आता जरा विकेट आपण पहिल्या ओव्हरला जर पडली तरी आपण सत्तरच पाठवायचो.
अभिषेक टॉस झाला आणि आपली आता बॅटिंग आहे. टॉस हरलोय आपण, बघू आता. पक्के हंडी भांडी पोरू थांब. आमचे प्रेरणास्थान संदीप दादा आम्हाला बेस्ट ऑफ लक करायला आलेले आहेत.
नक्कीच आपल्याला मॅन ऑफ the match साठी टी शर्ट सुद्धा लाभलेले आहेत. कैलास परसे यांच्या माध्यमातून आयुष आयुष स्पोर्ट मॅन्युफॅक्चरर शिरीषपाडा यांच्याकडून आपल्याला नक्कीच मॅन ऑफ the match साठी टी शर्ट लाभलेले आहेत या संपूर्ण स्पर्धेसाठी.
आमची मॅच आहे आता. मित्रांनो, मॅच चालू झाले. पहिले आमची आता हे आहे बॅटिंग आहे. एक विकेट गेली पण स्वस्तात आमची.
इथे आपण पाहिलं तर विकेट गेले स्वस्तामध्ये. उमेश भोईर बाद झाला.
आता जॉन्टी गेले.
नवीन फलंदाज जर आपण पाहिलं तर एंटर झालाय मैदानावरती.
आमचा प्लेअर आउट होऊन आलेला आहे.
Umesh Bhoir diamond duck, golden duck, platinum duck आपण सर्वच म्हणूया, कारण अगदी स्वस्त.
बॅटिंग आहे सागर. मित्रांनो, जिंकण्यासाठी दोन बॉल पाच रन पाहिजेत.
खऱ्या अर्थाने आता प्रेक्षक मायबाप देखील उभे राहिले त्या मैदानाच्या भोवती.
सागर नालायकाने कॅच सोडले.
खऱ्या अर्थाने मॅच जबरदस्त रंगताना पाहायला मिळतं. या मॅच सारखी मॅच होणे नाही.
ते मित्रांनो, पहिली मॅच लॉस झाली, काय मोठी गोष्ट नाही.
जतीन धायगेकरता जगदीश सुतार यांच्या माध्यमातून पाचशे रुपयाची कॅश प्राईज,
पहिली मॅच देवाला, लक्षात ठेवा. तुला तर कापीन मिराज, टेन्शन नको घेऊ.
ज्यामध्ये
इसको कहते ब्रँड पवन शेठ. <laughs>
हाय गाईज, आम्ही टेम्पोवर बसलेला आहे. हे बघ वरती बाई येऊन बस.
काय बोलू बा, नाद करा वडवलीवाल्यांचा करू नका, शंभर टक्के.
बस.
काय
संख्या थर्टी रन्स. चांगला दोन्ही कॅप्टन उपस्थित राहा आणि तिथे व्हॉइस ऑफ खरिवली आपल्यापर्यंत आवाज पोहोचवतील. Thank you.
हे नन्ना
तर एका बाजूला आपण पाहता ओम साई क्रिकेट असोसिएशन प्रीमियर लीग
मेरा भाई आहे भाई
तर थोडाफार फ्लड लाईट्स मध्ये खेळण्याचा अनुभव कमी असतो काही खेळाडूंना आणि कॉन्फिडन्स थोडा हाय असतो.
रोहित दा शंभर टक्के. मित्रांनो, आमच्या समेत आमचे मित्र रोहित शेठ, आयकॉन चॉईस प्लेअर, सगळा वन मॅन शो.
त्याच्यामुळे आम्ही आता नाणेफेक आमच्यासाठी खूप इम्पॉर्टंट होती आणि आम्ही इथनं फिल्डिंग करण्याचा निर्णय घेऊ.
मागच्या वर्षी आमच्या टीम मध्ये होता, या वर्षी नाहीये.
प्रथमतः क्षेत्ररक्षण स्वीकारलंय. क्षेत्ररक्षण करत असताना पाच ओव्हर मध्ये किती या धावांपर्यंत रोखण्याचा प्रयत्न असेल?
बघू आता काय. पहिली मॅच जिंकले ना?
समोरचा संघाचा विचार करा, एक चांगली तगडी बॅटिंग लाईनअप आहे, मात्र आमच्याकडे
पहिली मॅच यांच्या आमच्या सारखीच मुंबई इंडियन्स.
देवाला.
देखील गोलंदाज पाहिले तर अगदी चांगल्या शैलीचा आहे.
पहिली मॅच देवाला. तू पण हरला असतास तर
आम्ही जिंकलो, आम्ही पण हरलो असतो तर आम्ही पण बोललो असतो पहिली
इथनं जर आम्ही पाहिलं तर फिफ्टीचा आतमध्ये रोखण्याचा प्रयत्न करू.
शंभर टक्के
मॅच देवाला.
या सामन्यामध्ये अधिक विश्वास.
देवाला.
दुसरा संघासाठी तिसरं षटक हाताळत असताना पहिलाच बॉल, झेलची संधी, झेल खाली क्षेत्ररक्षक ऋतिक पाटीलने केली चुकी. एक सिंगल.
बॉल फटका फसला. चेंडू नुमाश लँड मध्ये ट्रॅव्हल झाला. एक धाव झाली कंप्लीट. दुसऱ्या धावेचा प्रयत्न. तिसऱ्या धावे जाधव, भावेश पाटील, प्रथमेश पाडेकर, ओंकार काटेसकर, देवेंद्र पाटील, राजेश वाघे, निखिल शिंगाडे, प्रथमेश पाडेकर.
संदीप भाऊ, बेस्ट ऑफ लक. जरा फटाफट
इम्पॅक्ट प्लेअर आपण पाहताय प्रवीण बरफ.
इकडे बघ. मित्रांनो, आपल्याला थोडी इमर्जन्सी आले अं, घरी, म्हणून आपण चाललोय. घरी कोण नाही, सॉरी, शेतावर कोण नाही, म्हणून जाणं भाग पडला आपल्याला. अं, पप्पाची तब्येत पण थोडी बिघडले. अं, पहिली मॅच हरलोय आपण, दुसरी मॅच आहे आता थोड्या वेळानंतर आहे, बघूया. पप्पा पण बाहेर गेलेत, मात्र आले तर आपल्याला जायला भेटेल, काही जास्त लांब नाही. गाडीत पण चार्जिंग नाही मित्रांनो, चार्जिंग करून आपण येऊ परत, ठीक आहे. ओके, तोपर्यंत भेटू आपण. अं,
पुढे त्यांचे थोडे स्माईल करतात, पण मात्र इथे मैदानात जो प्लेअर जातो तेव्हाच त्याला ती लीग आपण जर पाहिले तर नाईट फॉर्मॅटमध्ये खेळायचं आहे आणि सर्वांची इच्छा सध्या ओम साई क्रिकेट असोसिएशनच्या कमिटीने कंप्लीट केली. आणि खऱ्या अर्थाने लीग आपण पाहतोय अगदी ग्रीन लॅश मैदान, अगदी पूर्ण मैदान जर आपण पाहिलं तर अगदी ग्रीन पूर्ण ग्रीनरी मैदान आपण पाहतोय आणि त्याच्यावरती खेळण्याचा आनंद सध्या सर्वच ओम साई क्रिकेट असोसिएशन मधील वीस संघांमधील सर्वच खेळाडू इथे आनंद लुटताना आपण पाहतोय. यासाठी घेतल्या प्रचंड प्रीतम भोईर, छोटू नाव छोटू काम मोठं असं अनेकदा आपण पाहिलं. लगातार तीन टुर्नामेंट मध्ये बेस्ट बॉलरचा किताब घेणारा गोलंदाज आपण पाहतोय. काम प्रचंड मोठं असं मोठमोठ्या फलंदाजांना आपल्या गोलंदाजीवरती नाचवणारा गोलंदाज सध्या बॉलिंग ट्रॅक वरती दाखल झालाय. मिस्टर प्रीतम भोईर, प्रीतम बारी छोटूला आपण पाहतोय. जबरदस्त झाली आहे थर्टी थ्री तीनावर तीन, तेहतीस सव्वा तीन विकेट एकच महिन्या गोलंदाजीसाठी. जिंदगी जीना आसान नहीं होता, बिना संघर्ष किए कोई महान नहीं होता. जब तक ना पड़े हथौड़े के घाव तब तक पत्थर भी भगवान नहीं होता. प्रत्येक माणसाच्या जीवनामध्ये अडचणी येत असतात, त्या अडचणींना सामोरे जात असताना आपण त्या अडचणींना तोंड देताना त्याच्यावरती मार्ग काढत असतो. आणि इथे मी म्हणेन की प्रीतम भोईरला मात्र एक मोठी दुखापत झाली होती, त्याच्यावरती तो थांबला नाहीये. तिथं प्रयत्न लाजवाब केले, तिथं प्रयत्न सफल केले आणि जिथून मात्र ज्या गोलंदाजासाठी तो ओळखाय ओळखला जातो ती गोलंदाजी त्याने थांबवली नाही. आणि काय गोलंदाजी केली या संपूर्ण आता या सीझन मध्ये. आणि खऱ्या अर्थाने मी म्हणेन की याच गोलंदाजासारख्या कडनं काय ते शिकावं, कारण जर आपण पाहिलं तर यंग टॅलेंट आहे, मात्र जरी पायाला दुखापत आहे मात्र तरी त्याचा कोणताही परिणाम त्याला गोलंदाजी करताना असून देखील मी म्हणत आहे त्याच्यावरती आक्रमण केलंय, चेंडूला पाठवलंय स्क्वेअर लेग बाउंड्री लाईनच्या वरतून आलाय हा झन्नाटेदार षटकार.
आमचे मित्र अभि शेठ वारगडे. तिकडे मॅच चालू राहू नाही राहू, आम्हाला काही घट्टा फरक नाही.
आकर्षक ट्रॉफीज, भव्य दिव्य ट्रॉफीज मोलाच्या मानावरती होतील.
आम्ही आलो फिरायला दोघं जण.
गतवर्षीची प्रीमियर लीग पाहिली तर रोहित स्पोर्ट्स संघाने पहिल्या क्रमांकाचा मान पटकावला होता.
मस्त मस्त चालत चालत निघलं. अं, आमच्या बाबा स्पोर्टचे मालक, वन अँड ओनली आमचे बाबा आज स्वतः उपस्थित झालेले ट्रॅक टी शर्ट घालून खेळायला.
गोलंदाज शरद पाटील आपल्या रनआउटवरती सज्ज होत आहेत. पहिला बॉल डॉट, दुसऱ्या बॉलवरती चौकार. करण पाटील विरुद्ध पाटील अशी जुगलबंदी.
बाबा
यावेळेला मात्र स्टेप आउट होऊन खेळण्याचा प्रयत्न, अतिरिक्त धाव मिळेल. आउट ऑफ the ऑफस्टंपच्या बाहेरचा बॉल पंचांनी वाईड घोषित केलाय.
झाली का पहिली मॅच? दोन ना जिंकलं शंभर टक्के.
एक्स्ट्रा रन टीमची धावसंख्या म्हणून पुढे पोहोचते.
रुबाबात वन साइड.
एकंदरीत बारा धावा. आणि तुम्ही बत्तीस बत्तीस संघ पाहिला तर फोर्टी प्लस.
बोला. शंभर. मित्रांनो, आपल्या दोन्ही मॅची झाल्या, दोन्ही मॅची हारलो, खूप वाईट झालं. आता दोन मॅच राहायला पण होत्या, आता मूड गेला म्हणून निघालो तिथून. आणि आजचा दिवस इथेच संपला मॅचेसचा असं मी जाहीर करतो. आता भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब पण करा. ठीक आहे, thank you. आता आम्ही निघालोय. आता वाजलेत अं, अडीच वाजलेत, वीस मिनिटात घरी. ठीक आहे, चला bye, good night, see you.